पाकिस्तान वर्ल्ड कपमधून बाहेर झाले, आता भारत कशी जाणार सेमीफायनलमध्ये? तर भारताच्या संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण, सेमीफायनलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल पाकिस्तानचा साऊथ आफ्रिकेसोबत पराभव झाला आणि पाकिस्तानची टीम या वर्ल्ड कपमधून बाहेर झालेली आहे. आता भारत, न्यूझीलंड आणि श्रीलंका या तीन टीमामध्ये एका जागेसाठी टक्कर आहे. तर ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड या तीन टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. तर आता भारताकडे कोणते चान्सेस आहेत, भारताची टीम सेमीफायनलमध्ये कशा प्रकारे जाऊ शकते, भारताचे पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूयात. तर मित्रांनो, साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या तीन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर भारताच्या टीमला भारताच्या टीमचे अजून दोन सामने शिल्लक आहेत. एक त्यांचा सामना न्यूझीलंडसोबत शिल्लक आहे आणि एक त्यांचा सामना बांगलादेशसोबत शिल्लक आहे. भारताला सर्वात प्रथम सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी हे दोन सामने जिंकणे महत्त्वाचे आहे. जरी न्यूझीलंडसोबत त्यांचा पराभव झाला तरी देखील भारताची टीम जाऊ शकते. म्हणजे जरी न्यूझीलंडसोबत त्यांचा पराभव झाला तर न्यूझीलंड इंग्लंडसोबत हरायला पाहिजे, नाहीतर जरी न्यूझीलंड दोन्ही सामने जिंकले आणि भारताची टीम पराभूत झाली तर भारताच्या टीमची आशा सेमीफायनलसाठी पात्र होण्याची आशा संपुष्टात येतील आणि भारताची टीम सेमीफायनलच्या बाहेर जाईल. जर भारताला सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर सर्वात प्रथम दोन्ही सामने त्यांना जिंकणे गरजेचे आहे. तर त्यांना सर्वात प्रथम न्यूझीलंडला पराभूत करणे गरजेचे आहे. जर त्यांनी न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. भारताचे अजून दोन सामने म्हणजे एक न्यूझीलंडसोबत आणि एक बांगलादेशसोबत शिल्लक आहे. जर त्यांनी दोन्ही सामने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. परंतु सर्वात प्रथम त्यांना न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. कोणाच्याही विश्वासावर न राहता स्वतःच्या जीवावरती त्यांना सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यांना न्यूझीलंडला पराभूत करावे लागेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंडचा पराभव करून सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, पण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.